नमस्कार मैत्रिणींनो, मस्त अशी वेट लॉससाठी महत्त्वाची असणारी फुलकोबीची भाजी बनवून तयार आहे. ह्याच्यात मी कमी तेल वापरलेलं आहे. ही रेसिपी कशी करायची, चला तर आपण तयारीला लागूया. सुरुवातीला आपल्याला कोबी आणि सिमला मिरची घ्यायची आहे आणि ही दोन्ही कट करून घ्यायची आहे. फुलकोबी ही एक आरोग्यदायी भाजी आहे. ती vitamin C, vitamin K, fibre आणि अँटीऑक्सिडंटचा एक चांगला स्रोत आहे. फुलकोबीचे नियमित सेवन केल्याने वजन कमी करण्यास तसेच हृदय हृदयविकारांपासून देखील बचाव करण्यास आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. फुलकोबीमध्ये कॅलरीज कमी आणि फायबरचे प्रमाण जास्त असल्याने वजन कमी करण्यासाठी एक उत्तम प्रकारचा आहे हा एक आरोग्यदायी भाजी आहे. आता आपण फ्लावर कट करून घ्यायचा आहे. त्याला आपण फुलकोबी किंवा फ्लावर पण म्हणू शकता. थोडंसं वरचा भाग काढलेला आहे, जरा काळपट दिसत होता आणि व्यवस्थित असं आपल्याला फुलकोबी चिरून घ्यायचं आहे. फुलकोबीमध्ये असलेले फायबर आतड्यांच्या कार्यामध्ये सुधारणा करून आपल्याला पचनांच्या समस्यापासून दूर ठेवतात आणि आपला मोठे मेटाबॉलिझम जो आहे तो सुधारतो आणि आपली पचनक्रिया चांगली होते. याच्यामुळे वजन कमी करण्याची एक महत्त्वाची अशी ही भाजी आहे. फुलकोबीमध्ये असलेले व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत करते आणि शरीराला संक्रमणापासून वाचवते. फुलकोबीमध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असते, जे हाड हाडे मजबूत ठेवण्यात आपल्याला मदत करतात. फुलकोबीमध्ये कर्करोगांच्या पेशीशी लढणारे घटक असतात, ज्यामुळे कर्करोगाचा धोका कमी होतो. आता आपण व्यवस्थित कट करून घेऊया. सिमला मिरची आणि फुलकोबी आपला व्यवस्थित कट करून झालेला आहे. आता एका कढईमध्ये मी फुलकोबी आणि फ्लावर टाकणार आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला फुलकोबीमधल्या बी म्हणजे फुलकोबी व्यवस्थित धुतला जातो आणि सिमला मिरचीमधल्या बिया निघून जातात. यासाठी आपल्याला पाणी नितळवण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये हे काढून घ्यायचे आहेत. फुलकोबीमध्ये कर्करोगांच्या पेशींशी लढणारे घटक असतात, ज्यामुळे कर्करोगांचा धोकाही कमी होतो. तसेच गर्भवती महिलांसाठीही फुलकोबीची भाजी अत्यंत महत्त्वाची आहे. फुलकोबीमध्ये फॉलिक ॲसिड असते, जे गर्भवती महिलांसाठी आणि त्यांच्या गर्भांच्या विकासासाठी खूप महत्त्वाचे असते. आता मी कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात पाणी टाकून फुलकोबी आणि सिमला मिरची आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यामुळे फुलकोबीमध्ये जर आळे असतील तर ते आपल्याला दिसत नाहीत आणि पाण्यामध्ये स्वच्छ अशा आपल्याला एक वाफ येईपर्यंत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. याच्यामध्ये आळ्या वगैरे आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, एवढ्या लहान असतात, त्याच्यामुळे आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत, ज्याच्यामुळे त्याच्यातील जर भाजीवर फवारणी वगैरे केली असेल तर जे आपल्या आरोग्यासाठी घातक असतात असे सर्व त्याच्यावरचे असणारे औषधं वगैरे ती या पाण्यासोबत निघून जातात. आता आपण एका प्लेटमध्ये ही फुलकोबीची भाजी काढून घेऊया आणि सिमला मिरची आणि फुलकोबी हे दोन्ही पाण्यात आपण उकळून घेतलेली आहे.
फुलकोबीमध्ये इतरही अनेक जीवनसत्व आणि खनिजे असतात जे शरीराला आवश्यक असतात. आता कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे. त्यानंतर एक छोटा कांदा आपल्याला साल काढून बारीक चॉप करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो हलवत राहायचा आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. फुलको फुलकोबीची भाजी सूप, पराठे किंवा इतर पदार्थांमध्येही वापर होऊ शकतो. फुलकोबीचे जास्त प्रमाणात सेवन केल्यास काही लोकांना पोटदुखीचा त्रास होतो. ज्या लोकांना थायरॉईड समस्या आहे त्यांनी फुलकोबीचे जास्त सेवन टाळले पाहिजे, त्यामुळे त्यांना काही त्रास किंवा ॲलर्जी होऊ शकते. आता त्यामध्ये हळद टाकून कांदा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि ही पण आपल्याला तेलात परतून घ्यायची आहेत. याच्यामुळे काय होतं तर व्यवस्थित अशी खमंग असा वास येतो. त्याच्यामध्ये मी का काळं तिखट टाकलेलं आहे आणि ते कांद्यात परतून घ्यायचं आहे. फुलकोबी ही सामान्यतः उपलब्ध होणारी भाजी आहे. याचा वापर फक्त भाजी बनवण्यासाठी नव्हे तर वेगवेगळ्या चविष्ट खाद्यपदार्थांमध्ये बनवण्यासाठी देखील केला जातो. याची भाजी जरी साधारण असली तरी यापासून मिळणारे फायदे हे अनेक आहेत. फुलकोबीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, प्रथिन, कार्बोहायड्रेट आणि लोह व्यतिरिक्त vitamin A, B, C, iodine आणि पोटॅशियम आणि थोड्याच प्रमाणात तांबा असतो. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठही टाकलेलं आहे आणि आता उलथाण्याने आपल्याला हे चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूटही आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे आणि भाजी आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. रक्त शुद्ध करण्यासाठी आणि त्वचेच्या आजारांपासून मुक्त होण्यासाठी फुलकोबी खूप फायदेशीर आहे. यासाठी आपण याला कच्चं सॅलडच्या रूपात किंवा याचे ज्यूस बनवून देखील घेऊ शकता. या दोन्ही पद्धतीने उत्तमरित्या कार्य करतील. आता ही भाजी व्यवस्थित कढईमध्ये परतून घेऊया. सांधेदुखी, संधिवात आणि हाडांच्या दुखण्यात देखील फुलकोबी आणि गाजराचे रस समप्रमाणात पिणं फायदेशीर असतं. सलग तीन महिने त्याचे सेवन केल्याने आपल्याला फायदा होतो. थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे.
मी जास्त तेलाचा वापर केलेला नाही, कारण जर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी ही भाजी जर खायची असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता याच्यावर आपल्याला झाकण बनवायचे आहे. ही भाजी जर तुम्ही दोन दिवसातून एकदा असं तुम्ही पंधरा दिवस जर खाल्ली तर तुमचं साधारणतः महिन्याला दोन किलो तरी वजन कमी होऊ शकतं. कारण माझा स्वतःचा आलेला हा अनुभव आहे. माझे वजन ह्याच्यामुळे कमी झालेलं आहे. आठवड्यातून दोनदा मी संध्याकाळी ही सॅलड टाईप भाजी मी बनवून खाते, त्याच्यामुळे तुम्हाला ह्याचासुद्धा चांगला रिझल्ट दिसेल. हे नक्की बनवून बघा. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपली मस्त अशी भरपूर फायबर असणारी आणि शरीराला आरोग्यदायी असणारी अशी फुलकोबी आणि सिमला मिरचीची भाजी बनवून तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. Thank you. धन्यवाद.